नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची वारी आली आपल्या दारी. आषाढी वारीनिमित्त विद्यालयात दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली व चांगदेव महाराजांच्या भेटीला आले हा देखावा विद्यार्थ्यांनी सादर केला. या देखाव्याचं ग्रामस्थांनी तोंड भरून कौतुक केलं. यामध्ये ज्ञानेश्वर याची भूमिका समर्थ कोळेकर, निवृत्ती यांची भूमिका सार्थक गाडे, सोपान यांची भूमिका शिवम भोसले, मुक्ताईची भूमिका सृष्टी बोराटे, चांगदेव यांची भूमिका कृष्णा ननवरे, वाघाची भूमिका विश्वजित गाडे, विठ्ठलाची भूमिका कादंबरी वास्कर तर रुक्मिणीची भूमिका कुमारी कार्तिकी जाधव यांनी सादर केली. दिंडीतील सर्व विद्यार्थ्यांनी हरिनामाचा तसेच ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठलाचा जयघोष केला. मुलींनी रडू नको बाळा ही गवळण सादर केली. हेल्मेट वापरा जीव वाचवा, अक्षर कळे संकट टळे, एक मूल दोन झाडे, झाडे लावा झाडे जगवा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा अशा प्रकारे या घोषवाक्यातून विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधन केलं. या दिंडी सोहळ्याचं मार्गदर्शन अवताडे सर यांनी केलं होतं. या दिंडी सोहळ्याला Gaikwad sir, Patil sir, Wanve sir, Devkar sir, Pardeshi sir, Kale sir, Salgar sir, Shendge sir, Jadhav sir, Shelke sir, Shubhamdas, Kedar madam, Aishwarya Palaskar, मुख्याध्यापिका ताकमोगे मॅडम तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या आनंददायी दिंडी सोहळा पाहण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे सचिव भाऊसाहेब बिचितकर, संस्थेचे चेअरमन सुदर्शन तळेकर यांनी या दिंडी सोहळ्याचं कौतुक आणि अभिनंदन केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
म्हणा हा होली ले माऊली तुकाराम बा माऊली माऊली तुकाराम.